नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या मुख्य प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची बातमी आहे 15 नोव्हेंबर ची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 2025 चा पगार या तारखेला मिळणार, जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर 2025 चे वेतन करिता अनुदान वितरण GR निर्गमित. चला तर पाहूया संदर्भात संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भातील मोठी बातमी. वेतन संदर्भातील बातमी काय आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या वेतन बाबत माहिती देण्यात आली आहे? शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे नोव्हेंबर 2025 पेड इन डिसेंबर 2025 चे वेतन कर्मचाऱ्यांना या दिवशी मिळणार. वेतन संदर्भातील शासन निर्णय निर्गमित. वेतन संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर महिन्याचे वेतन करिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणाकरिता आणि स्थानिक स्वराज्य संस्था, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण करिता 25% विद्यार्थी कोट्यातील शाळांना शुल्काची परिपूर्ती करण्याबाबत जनजाती क्षेत्र उपाययोजना, त्यानंतर देखरेख व मूल्यमापन इत्यादी लेखा शीर्ष अंतर्गत निधीचे वितरण करण्यात आले आहे. शासन निर्णयातील लेखा शीर्ष अंतर्गत निधी ज्या कारणास्तव वितरित करण्यास परवानगी दिली असेल त्याच लेखा शीर्षकाखाली करण्यात आले पाहिजे. शासन निर्णयात लेखा शीर्षकांतर निधी कारणास्तव वितरित करण्यात आले आहे ते लेखा शीर्षकाचा वितरण करावे. उपलब्ध करून दिलेला निधी वितरण करण्याची जबाबदारी महत्त्वाची असून शासनाचे तसेच वित्त विभागाचे आणि शालेय शिक्षण विभागाचे आतापर्यंत निर्गमित झालेले सर्व निधी वितरणचा अहवाल सरकारला 10 तारखेच्या आत सादर करावा. निधी वितरण करताना शासकीय नियमाचे कठोर पालन करून निधी वितरण करावा. विभाग प्रमुख म्हणजे कोषागार यांनी निधी वितरण करताना मागील महिन्याचे उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यावे. मागील महिन्याचे उपयोगिता पत्र न दिल्यास निधी वितरण करू नये याची दक्षता घ्यावी. म्हणून लेखा शीर्ष नियंत्रण अधिकाऱ्यास निधी वितरण करण्याचा तक्ता पुढील प्रमाणे पाहू शकतात. सदर निधी वितरण करताना वित्त विभागाने निर्गमित करण्यात आलेल्या नियमाचे परिपत्रकाचे शासनाच्या नियमाचे बंधनकारक आहे. या बाबतीत या सविस्तर बाबतीत शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी येथे ही शासन निर्णयाची लिंक दिली आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल, तेथून आपण त्याची PDF घेऊ शकता किंवा तेथेच ओपन करून वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.